नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सगळ्यात पहिले तर आपल्या हाडांना, स्नायूंना मजबूत करण्याचं काम कॅल्शियम करत असतं. त्याचबरोबर आपल्या दातांना योग्य पद्धतीने कॅल्शियम जर पोहोचलं तर खूप चांगल्या पद्धतीने दाताचे आरोग्य जे आहे ते चांगलं राहण्यासाठी सुद्धा मदत होत असते. त्यामुळे असे कोणते पदार्थ आपण आपल्या आहारात घेतले पाहिजे जे आपल्या कॅल्शियम वाढवण्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. चला आता बघूया. सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे दूध. दुधाला जे आहे कॅल्शियमचा स्रोत मानलं जातं. त्याचबरोबर रात्री आपण एक झोपताना एक ग्लास जरी दूध पिलं तरी आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम जात असतं. आता दुसरा कोणता आहे तर दुसरा पदार्थ म्हणजे दही. दही जे आहे एका वाटीमध्ये चारशे मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. अत्यंत महत्त्वाचं, ते आपल्या स्किनसाठी सुद्धा ठरत असतं आणि कॅल्शियम पोचवण्यासाठी सुद्धा ठरत असतं. त्यामुळे नक्कीच आपण दुपारच्या जेवणात एक वाटी दही खाल्लंच पाहिजे. तिसरं म्हणजे शेवग्याची भाजी. शेवग्याच्या भाजीमध्ये कॅल्शियम तर मोठ्या प्रमाणात असतं, त्याचबरोबर फायबर आणि प्रोटीन हे सुद्धा मोठ्या प्रमाणात असतं, जे आपल्या हाडांना मजबूत देण्याचं काम करत असतं, मजबूत ठेवण्याचं काम करत असतं. त्याच्यामुळे शेवग्याची भाजी आपण नेहमी आठवड्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे. आता तिसरं जे पदार्थ आहे आपला तो तिसरा आहे बदाम. बदाममध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन आणि त्याचबरोबर कॅल्शियम असतं. कॅल्शियम अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कॅल्शियम असतं. तर रात्री आपण जर दोन तीन बदाम जे आहे ते भिजून ठेवायचे, त्याचे सकाळी जे आहे सालं काढून जर आपण खाल्ले तर मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये फायबर तर जातच, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन डी आणि फायबर या सगळ्यांचा समावेश होऊन कॅल्शियम सुद्धा मोठ्या प्रमाणात जात असतं आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्या शरीरासाठी फायदा होत असतो. आता जे पुढचा पदार्थ आहे आपला नाचणी. नाचणीमध्ये दुधापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं. आठवड्यातून एकदा तरी आपण नाचणीची भा-, भाकर जरी खाल्ली तरी आपल्या शरीरात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम जे आहे ते जात असतं. त्याचबरोबर आता पुढचा पदार्थ आपला आहे तो म्हणजे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या तुम्ही अनेक वेगवेगळ्या हिरव्या पालेभाज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतात, ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्याचबरोबर आता पुढचा पदार्थ आपला सोयाबीन. सोयाबीन जे आहे सोयाबीनचे पदार्थ बनवलेले असतील किंवा मग सोयाबीनपासून जे आपण डायरेक्ट सुद्धा सोयाबीन भिजू घालून जे आहे तर रात्रभर भिजू घातली आणि सकाळी आपण खाल्ली तर खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन, फायबर आणि अनेक जे आयरन असतात ते मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरासाठी जातात व कॅल्शियमचा स्रोत सुद्धा आपल्या शरीरात वाढवत असतात. त्याचबरोबर सोयाबीनमध्ये कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्या शरीरासाठी सुद्धा फायदेशीर ठरत असतात. आता पुढचा पदार्थ आपला असा आहे की पुढचा पदार्थ म्हणजे आवळा. आवळा जो आहे आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर कॅल्शियमचा स्रोत सगळ्यात मोठा आवळ्यामध्ये मानलं जातं. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा आवळा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे रोजचा आपण एक आवळा जर खाल्ला तर आपल्या व्हिटॅमिन आपले जे शरीर आहे त्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि डी ची कमतरता कधी भासतच नाही, तर अनेक प्रॉब्लेम जे आहे ना ते दूर होण्यासाठी सुद्धा फायदा होते. त्यामुळे कॅल्शियमयुक्त आवळ्याला म्हटलं जातं. तुम्ही नक्कीच तुमच्या आहारामध्ये किंवा मग दिवसातून एक तरी आवळा तुम्ही नक्कीच खाऊ शकता. आता पुढचा पदार्थ कोणता आहे तर आपला पुढचा पदार्थ म्हणजे जत्राळू, जत्राळूमध्ये हाय कॅल्शियमचा स्रोत असतो. खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम जे आहे ते आपल्याला जत्राळू देत असतं, त्यामुळे नक्कीच तुम्ही जत्राळू सुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर डाळी जे आहे, डाळीमध्ये तूर डाळ घेऊ शकता, हरभरा डाळ घेऊ शकता, यामध्ये सुद्धा कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतं. त्याबरोबर कडधान्य घेऊ शकता, मग मटकी, मूग ह्या सगळ्या हरभरे या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा कॅल्शियम मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच आहारामध्ये त्याचा समावेश करू शकता. आता त्याचबरोबर पुढचं म्हणजे आपलं आहे की महत्त्वाचा स्रोत म्हणजे कॅल्शियम देणारा तो आहे तीळ आणि खसखस. एका चमच्यामध्ये दोन्हीही सगळ्यात मोठ्या प्रमाणात असतात, म्हणजे जवस सुद्धा त्यामध्ये येते. तुम्ही काय करू शकता, एक चमचा जे आहे तिळामध्ये जे आहे सहाशे पासष्ट मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं, म्हणजे तिळामध्ये, जवसमध्ये आणि खसखसमध्ये या तिन्ही गोष्टीमध्ये समान कॅल्शियम असतं. तुम्ही यापैकी कोणतीही एक गोष्ट जर दिवसातून नियमित खाल्ली तर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता कधीसुद्धा भासणार नाही. त्याचबरोबर पुढचं म्हणजे पदार्थ आहे तो म्हणजे भेंडी. भेंडीमध्ये जे आहे पासष्ट मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. एका वाटीमध्ये पासष्ट मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम आपल्याला भेटत असतं, त्यामुळे तुमच्या आहारामध्ये नक्कीच तुम्ही भेंडी खाऊ शकता. जर लहान मुलं खाऊ शकत नसतील तर वेगवेगळ्या पदार्थ म्हणजे फ्राय वगैरे करून सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता आणि कॅल्शियमचा स्रोत जे आहे मोठ्या प्रमाणात तिथे वाढवू शकता. अशा पद्धतीने अत्यंत उपयुक्त कॅल्शियम देणारे पदार्थ आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच लाईक शेअर करा आणि कमेंट करा व सबस्क्राईब करा. मला सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने.